हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर मंडळी, आपल्या भारत देशामध्ये गोड खाण्याची सवय ही अगदी सर्वांनाच आहे. जेवणानंतर एखादी मिठाई, थोडासा गुलाबजाम, एखादी बर्फी किंवा एखादा आईस्क्रीम ही आपल्यासाठी अगदी सामान्य गोष्ट आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की आपण रोज जी साखर खातो ती आपल्या आरोग्यासाठी किती घातक ठरू शकते? आणि जर तुम्ही फक्त 30 दिवस म्हणजेच 1 महिना साखर खाणं पूर्णपणे बंद केलं तर शरीरामध्ये असे चांगले बदल होतील की तुम्ही स्वतःच यामुळे चकित व्हाल. चला तर मग पाहूया 1 महिना साखर न खाल्ल्याने शरीरामध्ये कोणते सकारात्मक बदल घडतात. नंबर 1, ऊर्जा वाढते. साखरेमुळे शरीराला झटपट ऊर्जा मिळते, पण ही ऊर्जा लगेच संपते. यामुळे थकवा, आळस आणि कंटाळा येतो. पण जेव्हा तुम्ही साखर बंद करता तेव्हा शरीर हे नैसर्गिकरित्या ऊर्जा निर्माण करायला शिकतं आणि यामुळे तुम्ही दिवसभर फ्रेश आणि सक्रिय राहता. नंबर 2 आहे, वजन कमी होते. तर साखरेमध्ये भरपूर प्रमाणात कॅलरी असतात, पण पोषण मूल्य मात्र काहीच नसतात. साखर घेणं बंद केल्यामुळे तुमचं एकूण कॅलरी इंटेक हा कमी होतो आणि शरीरामध्ये फॅट साठणं हे कमी होतं. विशेषतः पोट आणि कंबर यावर याचा सकारात्मक परिणाम होतो. नंबर 3 आहे, चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते. साखर ही आपल्या त्वचेमध्ये इन्फ्लेशन वाढवते आणि त्यामुळे आपल्या त्वचेवर पिंपल्स, डलनेस आणि डाग तयार होतात. आणि जर तुम्ही साखर बंद केली तर अगदी काही आठवड्यामध्येच तुमचा चेहरा उजळतो, तुमची त्वचा स्वच्छ दिसायला लागते आणि त्याचबरोबर तुम्हाला एक नैसर्गिक ग्लोसुद्धा मिळतो. नंबर 4 आहे, झोपेची गुणवत्ता सुधारते. साखर जास्त खाल्ल्यास त्याचा तुमच्या झोपेवर वाईट परिणाम होतो. तुम्हाला झोप लागत नाही किंवा रात्रीमध्ये तुम्हाला वारंवार जाग येऊ शकते. साखर बंद केल्यावर झोप चांगली लागते आणि सकाळी उठल्याबरोबर शरीर हे ताजंतवानं वाटतं. नंबर 5 आहे, दातांची चमक टिकते. तर आपल्या तोंडातील जे बॅक्टेरिया आहेत ते साखरेपासून ॲसिड तयार करतात आणि ज्यामुळे दातावर असलेलं एनॅमल हे खराब होते आणि कॅव्हिटी तयार होऊ लागते. एनॅमल हे आपल्या दाताचं संरक्षण करणारं एक आवरण आहे. साखर बंद केल्यावर दात सुरक्षित राहतात आणि त्यांची नैसर्गिक चमक ही टिकून राहते. नंबर 6 आहे, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. अति साखर खाल्ल्यामुळे शरीरामध्ये वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते, ज्यामुळे रक्ताभिसरणावर परिणाम होतो आणि यामुळे हृदयावर ताणसुद्धा येतो. पण जर तुम्ही 1 महिना साखर टाळली तर कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतो. नंबर 7 आहे, मूडमध्ये स्थिरता येते. आता मूडमध्ये स्थिरता येते म्हणजे काय, तर साखर खाल्ल्यावर डोपामाइन हा हार्मोन रिलीज होतो, त्यामुळे तुम्हाला अगदी क्षणिक आनंदसुद्धा मिळतो, पण काही वेळामध्येच मूड डाऊन होतो. यामुळे तुमची चिडचिड होते.
पण जर साखर टाळल्यावर मूड हा नैसर्गिकरित्या स्टेबल राहतो आणि तुमचं मनसुद्धा यामुळे शांत राहतं. आता ही गोष्ट लक्षात ठेवा की साखर टाळणं हे सुरुवातीला तुम्हाला थोडंसं कठीण वाटेल, पण हळूहळू तुमचं शरीर त्याची सवय बदलून घेईल आणि जेव्हा तुम्ही या बदलांचा अनुभव घ्याल तेव्हा तुम्हाला तुमची त्वचा उजळलेली दिसेल, तुम्ही दिवसभर एनर्जेटिक वाटाल, तुमचं वजन कमी होईल आणि तेव्हा तुम्हाला जाणवेल की हा निर्णय किती योग्य होता. तर आता मी तुम्हाला एक छोटासा पण प्रभावी उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला 1 महिना साखर बंद करण्यासाठी उपयोगी येईल. हा उपाय नक्की करून पहा, यामुळे तुम्हाला साखर बंद करण्यासाठी थोडं इझी जाईल. तर तुम्हाला यासाठी 1 महिना साखर बंद करायची आहे तर तुम्ही साखरेची जागा ही नैसर्गिक गोड पदार्थांनी घ्या, जसं की खजूर, मनुका, अंजीर किंवा मध. पण लक्षात ठेवा, हे पदार्थसुद्धा तुम्हाला मर्यादेमध्येच घ्यायचे आहेत. तर मंडळी, हा 1 महिन्याचा प्रयोग केवळ आरोग्यासाठी नाही तर तुमच्या संपूर्ण जीवनशैलीला नवसंजीवनी देतो. एकदा स्वतःला हा अनुभव तुम्ही देऊन बघा, ट्रस्ट मी, तुम्ही कायमची साखर सोडण्याचा विचार कराल. तर मंडळी, मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.